ए मुर्द्या, अरे उठ की, ते जाऊन बघ जरा, ते लाडके बहिणीचे पैसे आलेत लोकांचे.
ए आहे, तू तुझं बघ बघ, मला लय काम आहे, जा.
काय काम आहे अरे तुला? आणि फॉर्म तरी भर जाऊन.
जा तू.
आई पोरग आहे. कुठे गेली?
काय ग नीलम, आज लयच उशीर केला रानात यायला.
हा, ते लाडकी बहीण योजनेचे 3-3 हजार रुपये आलेत ना, तेच बघत होते.
कुठल्या लाडक्या बहिणीचे?
हो, लाडकी बहिणी.
बाई, मी तर फॉर्म भरला आणि माझे पैसे बी आले बघ.
हा काय, तुला बरोबर आहे, सगळ्यांच्या आधी कळतो.
अगं, व्हॉट्सअप ग्रुपला आलं होतं की आपल्या गावच्या, त्यात बघूनच मी फॉर्म भरला आणि मला पैसे बी भेटले.
आम्हाला तर माहित पण नाही, तू तर पैसे पण घेऊन मोकळी झाली.
आम्हाला पण सांग ना मग, कसा फॉर्म भरायचा?
भाऊसाहेब खेडेकर आहे ना, त्यांचा Jay seva kendra असा व्हॉट्सअप ग्रुप आहे आपल्या गावचा आणि त्याच व्हॉट्सअप ग्रुपला माझी लाडकी बहीण योजनेची माहिती आली होती आणि ती माहिती मी पाहिली आणि त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज केला, तर त्यांनी मला एक लिंक पाठवली आणि सोप्या पद्धतीने कसा फॉर्म भरायचा ना याचा एक व्हिडिओ पाठवला आणि तोच व्हिडिओ बघून मी माझा फॉर्म भरला आणि मला पैसे बी आले. एवढं सोपं आहे बघ हे.
आणि किती पैसे घेतले त्यांनी?
अगं, माहिती सांगायचा रुपये बी घेत नाहीत.
भाऊसाहेब खेडेकर यांचं Jay seva kendra या नावाने पारनेर तालुक्यात प्रत्येक गावात व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. त्यावर सरकारी योजना म्हणजे
पीक विमा, PM किसान निधी अशा अनेक प्रकारच्या ऑनलाईन योजनेचा लाभ घेण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे भाऊसाहेब खेडेकर यांचं Jay seva kendra. तर आजच जॉईन व्हा आणि मिळवा सरकारी योजनेची प्रत्येक अपडेट फक्त तुमच्या मोबाईलवर.